आहेत. भारताचा अंतराळ कार्यक्रम केवळ उपग्रह प्रक्षेपणापुरता मर्यादित नसून भारताच्या आत्मनिर्भरतेचा दाखला असल्याचं प्रतिपादन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केलं आहे. गगनयान या मोहिमेत सहभागी होणार असलेल्या भारतीय अंतराळवीरांच्या तुकडीचा आज संरक्षण मंत्र्यांनी सत्कार केला, त्यावेळी ते बोलत होते. या मोहिमेसाठी या तुकडीचं प्रशिक्षण सुरू असून या प्रशिक्षणादरम्यान या अंतराळवीरांनी ज्या जिद्दीचं प्रदर्शन केलं आहे ते अतिशय प्रशंसनीय असल्याचं त्यांनी सांगितलं.
जब हम भारत की स्पेस जर्नी की ओर देखते हैं तो हम पाते हैं कि हमारा कंट्रीब्यूशन केवल स्पेस में उपग्रह भेजने तक सीमित नहीं है। आज भारत चंद्रमा से लेकर मंगल ग्रह तक अपनी उपस्थिति दर्ज करा चुका है। आज भारत गगनयान जैसे मिशंस के लिए भी पूरी तरह तैयार है। साथियों, मैं इसे केवल तकनीकी उपलब्धि के रूप में नहीं देखता, बल्कि आत्मनिर्भर भारत का वह नया अध्याय है जहां हम विश्व की बड़ी स्पेस पावर्स के बीच पूरे गर्व के साथ खड़े हो रहे हैं।
भारतानं चंद्रापासून मंगळापर्यंत आपली उपस्थिती दाखवली असून गगनयान या मोहिमेसाठी भारत पूर्णपणे सज्ज आहे. ही केवळ एक तांत्रिक कामगिरी नसून भारताच्या आत्मनिर्भरतेचा दाखला असल्याचा पुनरुच्चार राजनाथ सिंह यांनी केला. अर्थव्यवस्था, सुरक्षा, ऊर्जा आणि मानवतेचं भविष्य या सर्वांशीच अंतराळ क्षेत्राचा असलेला संबंध त्यांनी अधोरेखित केला. देशाचे दुसरे अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला यांच्यासह group captain PV Nair, group captain Ajit Krishnan आणि ग्रुप कॅप्टन अंगद प्रताप यांचा या तुकडीत समावेश आहे. या कार्यक्रमाच्या वेळी CDS general Anil Chauhan आणि हवाई दल प्रमुख एअर मार्शल AP Singh देखील उपस्थित होते. DRDO अर्थात संरक्षण संशोधन आणि